36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 30 जून 2024 रोजी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गुलरघाट येथे शाळा प्रवेशोत्सव आणि पालक मेळावा उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आलाय. सुरुवातीला विद्यार्थ्यांची जिप्सी गाडीमधून आणि ट्रॅक्टरमधून प्रभात फेरी काढण्यात आली आहे. प्रभात फेरीमध्ये ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलंय. नांदरुण येथील महिला भजन मंडळ आणि लेहेगाव येथील दिंडी पथकानं प्रभात फेरीमध्ये सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केलाय. पाठशाला असावी सुंदर, जेथे मुले होती साक्षर, या उक्तीप्रमाणे शाळा प्रवेशोत्सवकरिता सुंदर वर्ग सजावट आणि शाळा सजावट करून शाळा आकर्षित करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीमध्ये अप्पर आयुक्त कार्यालय अमरावतीचे प्रतिनिधी श्री कांगणे साहेब, दर्यापूर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री रामूसेठ मालपाणी, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ श्री गिरीधरराव बोरखडे, प्रकल्प कार्यालय धारणीचे प्रतिनिधी कुमारी गायत्री पटेल मॅडम यांनी सहभाग घेतलाय. प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांसोबतच पालकांची उपस्थिती अतुलनीय होती. प्रभात फेरी शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येताच श्री रामूसेठ मालपाणी, श्री गिरधरराव बोरखडे, श्री कांगणेसाहेब, श्री संतोष काळपांडे, श्री देवानंद भक्ते, श्री डॉक्टर लोखंडे आणि उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे पाय धुवून कुमकुम तिलक करून पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. कार्यक्रमस्थळी विद्यार्थ्यांच्या हाताचे आणि पायाचे ठसे घेण्यात आले. शाळेमध्ये शैक्षणिक प्रदर्शन भरवण्यात येऊन विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक उपक्रमांची माहिती देण्यात आली आहे. कार्यक्रमामधील सेल्फी पॉईंट विद्यार्थ्यांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. तसेच ग्रामीण रुग्णालय चिखलदरा येथील आरोग्य पथकानं विद्यार्थ्यांची वजन आणि उंची घेऊन आरोग्य तपासणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये पालक मेळावा आयोजित करण्यात आलाय. त्यासाठी मंचावर श्री कांगणे साहेब, कुमारी पटेल मॅडम, श्री रामूशेठ मालपाणी, श्री गिरीधरराव बोरखडे, श्री प्रकाश डाखोरे, श्री संतोष काळपांडे, डॉक्टर लोखंडे, पालक प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला वर्ग दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आलाय. तसेच शाळेमध्ये देण्यात येत असलेल्या सोयीसुविधांची माहिती पालकांना देण्यात आली आहे. विविध सणांसाठी मुलांना स्वगावी घेऊन गेल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते, याचं महत्त्व पालकांना पटवून देण्यात आलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रणजित डोंगरे यांनी केले, तर प्रास्ताविक श्री संदीप पांडेकर यांनी केले. उपस्थितांचे आभार श्री सत्यपाल धांडे यांनी मानले. शाळेचे अधीक्षक श्री देवानंद भक्ते यांनी विद्यार्थी आणि पालक मान्यवरांसाठी मिष्टान्न जेवणाची व्यवस्था केली होती. त्याचा आस्वाद उपस्थित आणि सर्व पालक, बालक आणि मान्यवरांनी घेतलाय. शाळा प्रवेशोत्सव आणि पालक मेळाव्याचे उत्कृष्ट आयोजन व नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष काळपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री देवानंद भक्ते अधीक्षक, कुमारी रश्मी गावंडे अधीक्षिका, तर माध्यमिक शिक्षक आणि रणजित डोंगरे सर, श्री सत्यपाल धांडे, श्री रवी ढोरे, कुमारी अनुराधा मानकर पदवीधर प्राथमिक शिक्षिका, कुमार किरण शेळके प्राथमिक शिक्षक, श्री बाबुराव मुळे, कुमारी कांचन टवलारे कुमारी भाग्यश्री मेश्राम, कुमारी अंजू कोकणे, कुमारी प्रियंका काळे, कुमारी प्रमिला बुटे, शिपाई श्री राजू डोंगरे, स्वयंपाकी श्री गणेश सानप, श्री विनोद चामलाटे, श्री सुरेश जमादार, श्री रामधन सोळंके, कामाठी श्री अतुल खवासे, केशव नाईक, माया मसराम यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रवंदनेने करण्यात आली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.